हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल आव्हाड बडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. ते म्हणतात ना, जब तक आपको महाकाल का बुलावा नहीं आता तब तक आप कितना भी प्लान कर लो लेकिन वहाँ तक नहीं पोहोच सकते. तसंच काहीसं आमच्या बाबतीत झालं होतं. आम्ही दोन तीन वर्षापासून उज्जैन ओंकारेश्वरची ट्रिप प्लॅन करत होतो, पण काही ना काही कारणास्तव ती राहून जात होती. आणि ह्यावेळी कामानिमित्त बाहेर पडल्यावर निघण्याच्या अगोदर दहा मिनटं मध्ये ठरलं की आम्ही उज्जैन ओंकारेश्वरला जातो आहे आणि त्यानुसार आम्ही साईडची काही प्लेसेसही एक्सप्लोअर केली. तर अपकमिंग सिरीजमध्ये आपण मध्य प्रदेशमध्ये आम्ही काय काय एक्सप्लोअर केलं, कोणकोणत्या ठिकाणाला भेट दिली हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही अपकमिंग व्हिडिओज नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मध्य प्रदेशमध्ये एंटर केल्याच्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले पोहोचलो ते म्हणजे क्लीनेस्ट सिटी ऑफ इंडिया म्हणजेच इंदोरला. इंदोरला पोहोचल्यानंतर तेथे काही ठिकाणं एक्सप्लोअर करण्याचं आम्ही ठरवलं. तर आपण एखाद्या ठिकाणाला जेव्हा भेट देतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिला प्रश्न असतो की आपण तिथे पोहोचायचं कसं. तर इंदोरला जाण्यासाठी तुम्ही हवाई मार्गाचा म्हणजे फ्लाईटचा वापर करू शकता किंवा तुम्ही बाय रेल्वेनेही जाऊ शकता आणि तुम्ही बाय बसनेही जाऊ शकता किंवा ऑन रोड स्वतःच्या व्हेकलनेही जाऊ शकता. इंदोर ही सिटी प्रत्येक शहराशी अतिशय चांगल्या पद्धतीने कनेक्ट झालेली आहे. आता तुम्ही इंदोरला आलात, पण तेथे जर तुम्हाला स्टे करायचा असेल तर ऑप्शन्स काय आहेत? तर सर्व ते बस स्टॉपच्या नियर बाय तुम्हाला हवा तसा स्टे, हॉटेल्स वगैरे तुम्हाला उपलब्ध होतील. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी येऊन हॉटेल्स वगैरे पाहून दुसऱ्या दिवसाचं नियोजन हे करू शकता. येथून राजवाडा पॅलेस वगैरे एकदम नियर बाय आहे. तर आपण इंदोर शहरामध्ये आल्यावर येथे काय काय पाहू शकतो ह्या लिस्टमध्ये सगळ्यात प्रथ प्रथम आणि आपण आवर्जून पाहावा असा हा राजवाडा. राजवाडा हा दोन भागामध्ये डिव्हाइड झाला आहे. पुढचा भाग हा फोर्टसारखा आहे आणि मागच्या भागामध्ये होळकर घराण्याचं वस्तूंचं संग्रहालय आहे. त्यामुळे तुम्ही ह्या प्लेसला आवर्जून भेट द्या. दुसरं ठिकाण म्हणजे लालबाग पॅलेस, जेथे होळकर राजवंशाचं निवासस्थान होतं आणि आता हे ठिकाण म्युझियममध्ये कन्व्हर्ट झालं आहे. हे ठिकाणही अतिशय पाहण्यासारखं आहे.
तिसरं ठिकाण म्हणजे खजराना गणेश टेम्पल. हा नवसाला पावणारा गणपती म्हणून इंदोरमध्ये याची ख्याती आहे. चौथं ठिकाण म्हणजेच इंदोरमधील जैन धर्माचं काच मंदिर, हेही पाहण्यासारखं आहे आणि स्थापत्यकलेचा उत्तम नमुनाही आहे. नेक्स्ट म्हणजे अन्नपूर्णा माता टेम्पल, हेही मंदिर पाहण्यासारखं आहे. येथे तुम्ही नक्की भेट द्या. नेक्स्ट म्हणजे बडा गणपती मंदिर इंदोर. येथे गणपतीची पंचवीस फुटीय मूर्ती आहे. येथे तुम्ही नक्की भेट द्या. पुढचं ठिकाण म्हणजे छप्पन दुकान. येथे विविध प्रकारचं स्ट्रीट फूड तुम्ही एक्सप्लोर करू शकता. जर तुम्ही फूडी असाल तर छप्पन दुकान आणि सराफा मार्केटला नक्की भेट द्या आणि तेथील स्ट्रीट फूडचा आनंद घ्या. नेक्स्ट म्हणजे लोटस व्हॅली. आता यातले काही प्लेसेसला आम्ही व्हिजिट दिली आणि आम्हाला पुढे उज्जैनलाही जायचं होतं, त्यामुळे आम्ही यातील काही प्लेसेस स्किपही केले. त्यामुळे ज्या ज्या प्लेसेसला आम्ही व्हिजिट केलं त्याची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पुढील व्हिडिओमध्ये येईल. इंदोरला आल्यानंतर आपण नक्की भेट द्यावं असं म्हणजे लालबाग पॅलेस. येथे एंट्री फी वीस रुपये पर पर्सन अशी आहे आणि लहान मुलांसाठी हा फ्री आहे. लालबाग पॅलेस हा होळकर राजघराण्याने बांधला होता. हा पॅलेस म्हणजेच शक्तिशाली मराठा होळकर राजवंशाचे निवासस्थान होते. शहात्तर एकर जागेत पसरलेल्या या राजवाड्यात पंचेचाळीस रूम्स होत्या. वाड्याचे बांधकाम हे तीन टप्प्यात झाले होते. हे इटालियन रेनेसाँ रिव्हायवल आर्किटेक्चर शैलीत बांधले गेले आहे आणि एकेकाळी वीस एकराची गुलाबाची बाग येथे होती. तर त्याचे मुख्य दरवाजे बकिंगहॅम पॅलेसच्या ट्रिग्स ऑफ कलकत्ताने तयार केले आहेत. पॅलेससाठी पॅनलिंग, कांस्यकाम, सजावटीचे प्लास्टर, दगडी बांधकाम आणि फर्निचर इंग्लंडच्या चेल्टेनहॅमच्या एच एच मार्टिन अँड कंपनीने तयार केले होते. अठराशे शहाऐंशीमध्ये तुकोजीराव होळकर द्वितीय यांनी हा वाडा बांधला. त्यांचे पुत्र शिवाजीराव होळकर यांनी तो बांधणे सुरूच ठेवले आणि एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांचे नातू तुकोजीराव होळकर तिसरे यांनी त्यांच्या राजवटीत त्याचा अजून विस्तार केला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये तुकोजीराव होळकर तिसरे यांचा मृत्यूनंतर त्यांची तिसरी पत्नी एक अमेरिकन वंशाची शर्मिष्ठा देवी बाहेर पडली व त्यानंतर पहिल्या मजल्यावर बराच भाग आगीत नष्ट झाला. होळकर कुटुंब एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत ह्याच राजवाड्यात राहिले. तुकोजीराव होळकर तृतीय यांच्या मृत्यूनंतर त्यांची नात उषाराजे यांनी ट्रस्ट स्थापन करून राजवाड्याची देखभाल केली. नंतर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अर्जुन सिंह यांनी ते राज्य सरकारच्या नियंत्रणाखाली आणले आणि आता ह्या राजवाड्याचे रूपांतर एका म्युझियममध्ये केलेले आहे आणि त्याची सगळी देखभाल ही राज्य सरकारच्या नियंत्रणाखाली होते. तुम्ही इंदोरला आल्यावर नक्की आवर्जून पाहावा असा हा लालबाग पॅलेस आहे. तर लालबाग पॅलेस पाहून झाल्याच्या नंतर आपण नेक्स्ट स्टॉप आहे बडा गणपती मंदिर इंदोर. हिंदीमध्ये बडा याचा अर्थ मोठा आहे आणि गणपती म्हणजेच आपला गणबाप्पा. या मंदिराला गणपतीच्या मूर्तीच्या आकारामुळे त्याचे नाव मिळाले. मुकुटापासून तर पायापर्यंत सुमारे पंचवीस फूट उंचीवर हे जगातले सर्वात मोठ्या मूर्तीपैकी एक असल्याचे म्हटले जाते. ही मूर्ती चुनखडी, गूळ, विटा आणि देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रातील पवित्र माती आणि पाण्याच्या विचित्र मिश्रणाने बनवली आहे. हे मंदिर कसे अस्तित्वात आले याबद्दल परस्परविरोधी अहवाल आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये श्री दाधीच यांनी स्थापना केलेल्या बडा गणपती मंदिराचं बांधकाम तत्कालीन प्रदेशातील शासक होळकर घराण्याने केले होते. राणी अहिल्याबाई होळकर यांनी शंभर वर्षापूर्वी या प्रकल्प हाती घेतला होता. गणपती हा सुख समृद्धी आणणारा आहे असे म्हटले जाते.